नमस्कार, Vaishu's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मस्त असं आपण ना बनवतो आहोत ठेचा चाऊमिन. Master Chefमध्ये सध्याच काही दिवसापूर्वीच ही रेसिपी त्याच्यामध्ये शूट झाली होती, त्याच्यामुळे म्हटलं त्याच्या आता भरपूर अशा रील बनायला लागलेल्या आहेत, तर म्हटलं आपणही ट्राय करून बघूया कशी लागते. पण खरं एवढी भारी लागते, जबरदस्त लागते ना, तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा. त्यासाठी पहिले आपण ठेचा बनवायचा आहे. त्यासाठी ठेचासाठी आपण घेतलेले आहे शेंगदाणे आणि ते आपण छान असं भाजायला घेतलेले आहेत. शेंगदाणे थोडेसे चांगले भाजत आले ना की त्याच्यामध्ये टाकायचे आहे भरपूर अशी लसूण. मी आता थोडेसेच मुठभर एवढे किंवा आपण अर्धी वाटी एवढे म्हणू शकता शेंगदाणे घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये घेतलेले आहेत 7 ते 8 तिखटवाल्या हिरव्या मिरच्या, त्यानंतर लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत 10 एक. त्याच्यानंतर छान भाजल्या की त्याच्यामध्ये टाकायचं आहे जिरं 1 चमच्याभर आणि हे सगळं असं व्यवस्थित छान ड्राय रोस्ट करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर तो आपण मिक्सरला मस्त असं पल्स मोडवर फिरवायचा आहे. जास्त एकदम त्याला बारीक करायचं नाही. ठेचा म्हटलं की कसा जरा दरदरीत असला ना, जाडसर असं असला तर खूप छान लागतो, त्याची चव येते. तुम्ही त्याच्यामध्ये पाहिजे तर मिक्सरमध्ये न वाटता की आपण खलबत्त्यामध्ये ठेचू शकता. मी फक्त मिक्सरमध्ये पल्स मोडवर फिरवून घेतलेला आहे. त्याच्यानंतर आपण इथे नूडल्स बनवायला घेतो आहोत. पुन्हा आपण त्याच पॅनमध्ये पाणी ठेवलेलं होतं गरम व्हायला, त्याच्यामध्ये तेल आणि मीठ टाकलेलं आहे आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये जे नूडल्सचं पॅकेट असतं एक पॅकेट टाकलेला आणि छान असे एक बॉईल काढून घ्यायचं आहे. मस्त अशी उकळी आली, इथे तुम्हाला दाखवलेली आहे तोडून की मस्त बॉईल झालेले आहेत नूडल्स. आपण एका जाळणीमध्ये गाळून घ्यायचे आहेत छान मोकळे मोकळे. त्याच्यावर थंड पाणी लगेच टाकायचं जेणेकरून ते छान मोकळे सुटसुटीत होतील. त्यानंतर नूडल्स आपण तयार करून घेतले. त्याच्यानंतर आपण इथे पुन्हा आता तडका द्यायला घेतोय. पुन्हा तोच पॅन गरम करून घेतलेला आहे, त्याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे. तेल छान गरम झालं की त्याच्यामध्ये उभा स्लाईस केलेला कांदा टाकायचा आहे. एक मीडियम साईजचा कांदा घेतलेला आहे, छान परतवायचा आहे. त्याच्यानंतर एक मीडियम साईजची आपण सिमला मिरची घेतलेली आहे. हाय फ्लेमवर आपण कांदा आणि सिमला मिरची आपण मस्त अशा परतवून घ्यायच्या आहे की जेणेकरून त्यांचा क्रंच जो असतो ना तो राहील, तो पूर्णपणे एकदम सॉफ्ट होणार नाही आणि सॉफ्ट व्हायलाच नाही पाहिजे. तेव्हा त्याचा क्रंच येतो ना आपल्या प्रत्येक बाईटमध्ये, तेव्हा तो खूप छान लागतो. त्याच्यामुळे थोडंसं आपण हाय फ्लेमवर 1 ते 2 मिनटं परतवून घ्यायच्या आहेत या दोन्ही भाज्या, कांदा आणि सिमला मिरची. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपण ठेचा टाकणार आहोत जो बनवलेला आहे, जेणेकरून तोही तेलावर मस्त असा फ्राय होईल. आणि ठेचाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मी इथे मस्त असं एकदम एक्स्ट्रीम असं झणझणीत झालेलं नाही आहे, मीडियम स्पायसी आहे, म्हणजे अगदी लहान मुलंसुद्धा खाऊ शकतील एवढं आहे. त्याच्यामुळे जो स्वादवाला स्पायसी म्हणतात ना, <laughs> विकास खन्ना जो म्हणत होता ना स्वादवाला स्पायसी, तसाच आहे, जेणेकरून तो मुलंही खाऊ शकतील, मुलंही एन्जॉय करू शकतील अशा पद्धतीचा. आणि इथे मस्त असं ठेचा टाकून घेतलेला आहे, छान परतवून घ्यायचा आहे त्यालाही. त्याच्यानंतर जे आपण नूडल्स बॉईल करून घेतले होते ना, छान बघा सुटसुटीत झालेले आहेत, ते सगळे नूडल्स त्याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत आणि व्यवस्थित मिक्स करायचं आहे.
नूडल्समध्ये मीठ टाकलेलं होतं, ठेचामध्येही थोडंसं मीठ टाकलं होतं, त्याच्यामुळे चवीनुसारच मीठ टाकायचं. जर तुम्ही ठेच्यामध्ये मीठ टाकलेलं नसेल तर तुम्ही व्यवस्थित अंदाजाने मीठ टाका, पण मी नूडल्समध्ये टाकलेलं, ठेचामध्येही टाकलेलं, कारण का तेवढा सगळा ठेचा पूर्णपणे एकाच टायमाला संपला जाणार नव्हता, त्याच्यामुळे तो राहणारच होता. त्याच्यामुळे म्हटलं थोडंसं मीठ टाकून त्याला एक चव दिली छान अशी. त्याच्यानंतर इथे बघा छान त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि मग चवीनुसार मी जसं लागेल तसं मीठ टाकलेलं होतं याच्यामध्ये. आणि मस्त असं इथे आपलं ठेचा चाऊमिन तयार झालेला आहे. तुम्ही याच्यावर पाहिजे तर चीज वगैरे टाकू शकता. खरंच खूप झणझणीत टेस्टी लागतो हा ठेचा चाऊमिन, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. सर्विंग प्लेटमध्ये एक मस्त काढून घेतलेला आहे, तुम्हालाही असं एक बाईट देते. आणि कसं वाटलं मग आजचा हा व्हिडिओ, आजची ही रेसिपी I hope तुम्हाला आवडली असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपी घेऊन आपण पुन्हा भेटूया आपल्या वैशूज किचनमध्ये. त्यामुळे नक्की सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.